यावन रावण की सभा शंभु बंध्यो बजरंग, लहू लसत सिंदूर सम खूब खेल्यो रणरंग. राजन हो तुम साचे खूब लड्यो तुम जंग, त्यो तव तेज निहारके तखत त्यजो औरंग. अतिशय बाका प्रसंग असतानाही, औरंग्याच्या तावडीत असतानाही त्याच्यासमोर हे असे काव्य करून महाराजांची साथ देणारे kavi kalash. छत्रपती संभाजी महाराजांच्या आयुष्यात अखेरच्या श्वासापर्यंत सोबत असणारी व्यक्ती म्हणजे kavi kalash. छत्रपती संभाजी महाराजांचे औरंगजेबाने जितके हाल केले तितकेच कवी कलशांचे सुद्धा केले. पण याच कवी कलशांची बखरकारांनी आणि इतिहासकारांनी फारच बदनामी केलेली दिसते. कलुषा, कुब्जा, कुब्जा कलश अशा प्रकारच्या नावांचा उल्लेख आपल्याला इतिहासांच्या पानावर वाचायला मिळतो. kavi kalash हा रेड्याला मारत असे, त्या रेड्याची कातडी काढत असे आणि त्या कातडीवर बसून अधिष्ठान करत असे, अशा प्रकारचा उल्लेख आपल्याला बखरीमध्ये दिसतो. पण हे kavi kalash नेमके कोण होते? छत्रपती संभाजी महाराजांची आणि कवी कलशांची भेट कशी झाली? आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. नमस्कार, मी Sanika Bagade आणि आपल्या सर्वांचं स्वागत आहे Sanika Bagade official या आपल्या यूट्यूब चॅनलवर. kavi kalash हे मूळचे उत्तर प्रदेशचे कनोजी ब्राह्मण, पण त्यांच्या पूर्व आयुष्याबद्दल जास्त माहिती नाही. पण काही ठिकाणी त्यांचा उल्लेख केशव भट्ट कब्जी असा आढळतो, त्यामुळे हे त्यांचं खरं नाव असण्याची शक्यता आहे. औरंगजेबाचा इतिहासकार खाबी खानाने त्यांचा उल्लेख कंकराज असा केलेला दिसतो. काही जणांच्या मते आग्र्याहून जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांची आणि शंभूराजांची सुटका झाली तेव्हा युवराजांना मथुरेत ठेवण्यात आलं, तेव्हाच kavi kalash आणि शंभूराजांची ओळख झाली. पण याबद्दल देखील अनेकांचे मतभेद आहेत. औरंगजेबाचा इतिहासकार खाबी खान म्हणतो, आग्र्याच्या सुटकेनंतरच kaviraj राजगडावर आले. असं म्हटलं जातं की छत्रपती शिवाजी महाराज आणि शंभूराजे आग्र्यात औरंगजेबाच्या नजरकैदीत होते तेव्हा त्यांना भेटायला दोन पंडित आले होते आणि त्यापैकी एक kavi kalash होते. उत्तरेत बादशहा झाल्यानंतर औरंगजेब इतर धर्मांचा छळ करू लागला. त्याने धार्मिक स्थळांची विटंबना केली. याच अन्यायाला कंटाळून अनेक विद्वान लोक शिवरायांनी स्थापन केलेल्या हिंदवी स्वराज्याचा आधार वाटत असल्यामुळे स्वराज्यात येऊ लागले. छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकानंतर उत्तरेतून अनेक विद्वान लोक येऊ लागले. महाराजांच्या दरबारात कवी परमानंद होतेच, पण त्याचसोबत कवी भूषण सुद्धा होते.
आणि याच काळात कवी कलश देखील उत्तरेतून आले असावेत आणि त्यांची आणि शंभूराजेंची भेट झाली असावी. जिजाऊ मासाहेबांच्या संस्कारात वाढलेले संभाजी महाराज सूर्य बनून जसे रणांगणात तळपत होते, विजेसारखी धार आणि चपळता त्यांच्या शमशेरीत होती, तशीच त्यांची बुद्धिमत्ता आणि लेखन कौशल्यही होते. त्यांचा संस्कृत आणि फारसी भाषेचा अभ्यास गाढा होता. त्यांनी बुधभूषण, नायिकाभेद, सात शतक, नखशिख असे ग्रंथ लिहिले होते. काव्यशास्त्र विनोदाची त्यांना जाण होती. धर्मशास्त्रांवर होणाऱ्या वादविवादांमध्ये ते सहभागी होत असत. यातूनच अष्टपैलू विद्वान म्हणून ओळख असलेल्या कवी कलशांच्या ब्रजभाषेतल्या काव्यांचे संभाजी महाराज चाहते झाले. पुढे शिवाजी महाराजांनंतर शंभूराजे स्वराज्याचे दुसरे छत्रपती बनले. पुढे महाराजांनी कवी कलशांना कुलमुखत्यार पदाची जबाबदारी दिली. महाराज छोट्या मोठ्या गोष्टींमध्ये त्यांचा सल्ला घेऊ लागले. संभाजी महाराजांनी कवी कलशांना छंदोगामात्य ही पदवी बहाल केली. कवी कलशांचं वाढतं महत्त्व बघून मात्र अष्टप्रधान मंत्रिमंडळांमध्ये कुजबूज सुरू झाली. त्यांच्यातल्या काही लोकांचा जळफळाट होऊ लागला आणि त्यांनी कवी कलशांबद्दल अफवा पसरवण्यास सुरुवात केली. कवी कलश हे शाक्त पंथाचे उपासक होते, अर्थातच देवी महाकालीचे उपासक. देवी महाकाली म्हणजे प्रचंड शक्ती आणि ऊर्जेचा स्रोत. त्यामुळे त्याकरिता करावी लागणारी उपासना ही मोठी कठीण. लोकांना या पंथाबद्दल जास्त काही माहिती नव्हती आणि त्यामुळेच अफवा पसरल्या किंवा मुद्दामून पसरवल्या गेल्या. कवी कलश हे संभाजी महाराजांना गूढविद्या शिकवतात असे घाणेरडे आरोप केले गेले. कवी कलश पराक्रमी आणि रणनीतिकारही होते. गणोजी शिर्क्यांच्या फितुरीनंतर पन्हाळा मुघलांच्या घशात घालण्याचा डाव त्यांनी हाणून पाडला होता. संभाजी महाराजांचा कवी कलशांवर खूप विश्वास होता. संगमेश्वर येथे जेव्हा शंभूराजे मुघलांच्या तावडीत सापडले तेव्हा कवी कलश देखील त्यांच्या सोबत होते. छत्रपती संभाजी महाराजांनी मरेपर्यंत ज्या यातना सहन केल्या तेवढ्याच यातना कवी कलशांनी देखील सहन केल्या. धन्य आहेत ते kaviraj, ज्यांनी अखेरच्या श्वासापर्यंत संभाजी महाराजांची साथ दिली. मृत्यूला न घाबरता शेवटच्या श्वासापर्यंत महाराजांसोबत राहिले. मैत्रीचा प्रारंभही तू आणि अंतही तू असा आदर्श ठेवणारी ही मैत्री. मैत्री असावी तर अशी chhatrapati sambhaji maharaj आणि कवी कलशांसारखी.